नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त अशी आपण स्नॅक्स रेसिपी आणली आहोत किंवा छोट्या मोठ्या भुकेसाठी छान असे आपण पेरी पेरी मसाला शंकरपाळी म्हणा किंवा नमकीन म्हणा काही म्हणू शकता याला. त्यासाठी पहिले काय केलेलं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे जाड रवा आहे तो घेतलेला आहे दोन वाट्या. बघा, आपला जो उपमा वगैरे बनवतो ना त्या साईजचा रवा आहे. जर बारीक घेत असाल तर त्याची काही जास्त गरज नाही मग मिक्सरला लावायची. पण आता इथे मला माझ्या घरी माझ्याकडे आता इथे जाड रवा होता म्हणून तो घेतलेला आहे, त्याच्यामुळे तो टाकलेला आहे मिक्सरच्या भांड्यात. त्याच्यामध्ये टाकलेला आहे मीठ चवीनुसार, म्हणजे रवाच्या ह्याच्यानुसारच आपण मीठ टाकायचं आहे आणि छान मिक्सरला लावून घ्यायचं आहे. छान असं मिक्सरला बघा वा मिक्स करून घेतलेलं आहे, म्हणजे मिक्सरला दळून घेतलेलं आहे. मस्त पिठासारखं आपण बारीक करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यात लागेल तसं पाणी टाकायचं आहे आणि आता ह्याचा डो तयार करून घ्यायचा आहे. मैद्याचा वगैरे कुठेच वापर न करता आपण मस्त अशा हेल्दी अशा पेरी पेरी मसाला शंकरपाळ्या म्हणा किंवा स्नॅक्स रेसिपीसाठी आपण छोट्या मोठ्या भुकेसाठी जे म्हणतो ना त्याचं आपण मस्त स्नॅक्स रेसिपी बनवतो आहे. आता इथे हे बॅटर आपण ना जेव्हा आपण कणिक मळतो हे रव्याची ना ती थोडीशी सैलसर ठेवायची, कारण का रवाला फुलतो, त्यांना पाणी खूप ऑब्ज असं ऑब्झर्व करतो तो, त्याच्यामुळे इथे बघा किती मऊ असं ठेवलेलं आहे बॅटर मी. अशा पद्धतीने छान मस्त आपण बॅटर ठेवायचं आहे. इथे मी मळून घेतलेलं आहे चांगलं याचं. आणि आता याला आपण रेस्ट देऊया, अगदी पंधरा मिनटं अर्धा तास तरी आपण याला रेस्ट द्यायची आहे. आता याला झाकण ठेवूया आपण, झाकून ठेवून द्यायचं साईडला. आणि इथे अर्ध्या तासानंतर बघा रवा छान फुलला गेलेला आहे आणि मस्त असा घट्ट असा गोळा तयार झालेला आहे. पुन्हा एकदा मिक्स करूया, छान मळून घ्यायचं आहे व्यवस्थित, जसं पाहिजे आपल्याला तसं ना, जसं आपलं नॉर्मल भाकरीच्या वगैरे पिठाचा कसा डो असतो तसा तयार झालेला आहे छान असा. आता ह्याचे पोर्शन आपल्याला किती छोटं मोठं पाहिजे ना लाटायचं असतं, त्याच्यामुळे मी इथे चार पोर्शनमध्ये हे डिवाईड करून घेणार आहे. याचे चार म्हणजे आपले भाग होतील, एका ह्याच्यातच आपले व्यवस्थित काही लाटायला होणार नाही एवढं ना, त्यासाठी मी इथे चार पोर्शनमध्ये डिवाईड करणार आहे. आणि इथे आता हा एक गोळा घेतलेला आहे, त्याचा एक्स्ट्राचा थोडासा आहे ते काढून टाकते आणि व्यवस्थित गोळा गोल करून घ्यायचा आहे, फ्लॅट करायचा आहे आणि छान असं लाटून घ्यायचं आहे पातळसर, म्हणजे मस्त कुरकुरीत क्रिस्पी असे हे स्नॅक्स तयार होतात, आपल्या शंकरपाळ्या तयार होतात. आणि ह्याला लाटताना वगैरे ना तेल वगैरे काहीच लावायची गरज नाही आहे, इतक्या इझिली ह्या शंकरपाळ्या तयार होतात आपल्या.
आणि पेरी पेरी मसाल्याने त्याची जी चव येते ना, आहा खूपच भारी येते. मी आता मस्त अशा पातळ अगदी लाटून घेतलेलं आहे, कारण का क्रिस्पी होण्यासाठी. जर तुम्हाला थोड्याशा जाड वगैरे पाहिजे असेल तुम्ही ठेवू शकतात, पण त्याच्यामुळे नंतर त्या जास्त अशा क्रिस्पी होणार नाही आणि नंतर लगेच त्या हे होतील, सॉफ्ट होऊन जातील. त्याच्यामुळे छान अशा पद्धतीने जर तुम्ही बनवून ठेवलात ना, पंधरा दिवस महिनाभर आरामात टिकतात हे. तुम्ही नक्की ट्राय करा. आता इथे पिझ्झा कटर घेतलेला आहे मी, तुम्ही चाकूच्या वगैरे साहाय्यानेही कट करू शकता. बाकी इथे तुम्हाला कोणता शेप पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही कट करू शकता. मी इथे शंकरपाळीचं म्हणजे डायमंड शेप देते ना, त्यामुळे छोट आणि एकदम छोटे छोटे मिनी ज्या असतात ना तशा हे घेते, त्यामुळे तशाच उभ्या आडव्या अशा मस्त अशा आपण शंकरपाळ्या कट करून घेणार आहोत. तुम्ही इथे स्क्वेअरमध्ये कशा पाहिजे तशा, आणि बघा याच्या साईडच्या ह्याच्यानेच आपण काढून घेतोय, इझिली निघून जातात. अशा पद्धतीने तुम्ही तयार करून ठेवायच्या. तयार म्हणजे सगळे एकदम चारी याचे नाही करता येणार, कारण का नंतर चिकटत जातात त्यासाठी. आता इथे मी थोड्या दोन ह्याच्या करणार आहे आणि तसंच लगेच आपण तळून घ्यायचं आहे. आता या सगळ्या पहिले मी प्लेटमध्ये काढून घेते. एकीकडे तेलही छान असं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. याच्यात आपण आता सोडायच्या आहेत थोड्या थोड्या, स-, म्हणजे आपण सोडताना पण ना हळूहळू मोकळ्या मोकळ्या करत सोडायच्या आहेत, नाही म्हटलं ते काढताना ते चिकटतात एकमेकांना, पण तेलात टाकल्या की ते थोड्याशा वेळात मोकळ्या मोकळ्या होऊन जातात. आता इथे एका हाताने नाही जमलं तर आपण दोन्ही हाताने व्यवस्थित अशा मोकळ्या मोकळ्या करायच्या त्यांना, आणि मस्त कडकडीत गरम तेलात आपण या सोडायच्या आहेत. आणि लगेच झाराच्या साहाय्याने थोड्याशा त्यांना मोकळं करायचं आहे, म्हणजे त्या आपोआप सुटतात. आता मी पूर्ण एक बॅच एका टायमाला टाकलेली आहे अशा पद्धतीची. इकडे ह्या शेकते तोपर्यंत दुसरं आपल्याला लाटून घेता येतं आणि छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपण ह्या बघा तळून घ्यायच्या आहेत. आणि ह्या जास्त तेल त्यातलं का निथळून नाही घ्यायचं आहे, कारण का ह्याच्यावर आपल्याला मसाला टाकायचा आहे ना, त्यासाठी थोडंसं तेल निथळवायचं आणि लगेच काढून घ्यायचं. आणि ह्या गरम गरम जेव्हा असतात ना तेव्हाच त्याच्यावर मसाला टाकायचा आहे. मी जवळपास अर्धा पाऊण आपला आपला हा जो पाचवाला पेरी पेरी मसाल्याचा पॅकेट असतो ना तो पूर्णही नाही टाकलेला आहे, अर्धा किंवा पाऊण पॅकेट टाकलेला आहे. आणि लगेच टॉस करायचे आहेत, मिक्स करून घ्यायचे आहेत की छान त्या तेलावर मसाला व्यवस्थित कोटिंग येतं मसाल्याची आणि खातानाही खूप भारी कुडूम कुडूम मस्तच वाटतं, इतकं क्रिस्पी भारी वाटतात ना. आता हे मस्त टॉस करून घेतलेले आहे आणि आता आपण सर्विंग प्लेटमध्ये इथे काढून ठेवूया. आणि जशा तशा आपण एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवलात ना तर पंधरा दिवस महिनाभर आरामात टिकतात ह्या. तुम्ही नक्की ट्राय करा अशा पद्धतीच्या ह्या पेरी पेरी मसाला शंकरपाळी. कसं वाटलं मग? हा याचा फायनल लुक बघा किती भारी वाटतोय ना, खायला पण खूपच टेस्टी आहेत, यम्मी आहेत. तुम्ही नक्की ट्राय करा. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी? I hope आवडली असेल. आवडल्यास like, share, subscribe. Thank you.